नमस्कार मित्रांनो, राज्यात 11वी प्रवेश प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन सुरू करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. त्यानुसार संपूर्ण राज्यात केंद्रीकृत प्रवेश प्रणाली लागू करण्यात आली आहे, ज्यामुळे विद्यार्थी, पालकांचा वेळ, श्रम व पैसा यामध्ये बचत होणार आहे. ही प्रक्रिया गुणवत्तेनुसार व पारदर्शक असणार आहे. 19 मेपासून 28 मेपर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. प्रवेश अर्जासाठी विद्यार्थ्यांना अवघे 100 रुपयांचे शुल्क भरावे लागणार आहे. दरवर्षी ऑफलाईन प्रवेश अर्ज करताना कनिष्ठ महाविद्यालयांकडून 5 ते 15 हजार रुपयांपर्यंत शुल्क घेतले जात होते. मेरिट यादीवर कोणाचेच नियंत्रण नव्हते. विद्यार्थ्यांना एकापेक्षा अधिक महाविद्यालयांमध्ये अर्जाचे शुल्क भरून प्रवेश अर्ज करावा लागत होता. पण आता प्रवेश प्रक्रियेत पारदर्शकता यावी, विद्यार्थ्यांना एकाच वेळी अनेक महाविद्यालयांमध्ये वेगवेगळे शुल्क न भरता प्रवेशासाठी अर्ज करता यावेत म्हणून शिक्षण विभागाने यंदापासून ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू केली आहे. पहिल्यांदाच अशी प्रणाली विकसित करण्यात आल्याने विद्यार्थ्यांना तांत्रिक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना अर्ज भरण्यापासून गुणवत्ता यादी जाहीर झाल्यावर प्रवेश घेईपर्यंत मार्गदर्शन मिळावे म्हणून विभागीय स्तरावर स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात आले आहे. याशिवाय हेल्पलाईन क्रमांक देखील देण्यात आला आहे. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमुळे विद्यार्थी राज्यात कोठेही आणि मुदतीत केव्हाही अर्ज करू शकतात. त्यासाठी फक्त इंटरनेट कनेक्शन आवश्यक आहे. प्रवेश प्रक्रिया पूर्णपणे संगणकीकृत असल्यामुळे कोणताही पक्षपात किंवा गैरव्यवहार होणार नाही. कॉलेजमध्ये जाऊन रांगेत उभे राहण्याची आता गरज नाही. प्रवासाचा वेळ आणि खर्च वाचणार आहे. वेबसाईटमध्ये आवश्यक माहिती, सूचना आणि सुधारणा वेळोवेळी कळवल्या जाणार आहेत. विद्यार्थी त्यांच्या पसंतीनुसार किमान 10 कॉलेज निवडू शकतात आणि त्यात बदलही करू शकतात. मूळ कागदपत्रांची फोटोकॉपी घेऊन जाण्याची गरज नाही. कागदपत्रे स्कॅन करून ऑनलाईन अपलोड करता येतात. एकाच ठिकाणी अर्ज करण्याची सोय आणि सर्व कॉलेज माहिती मिळेल. प्रवेश फेऱ्यांचे वेळापत्रक व फेऱ्यांचे निकाल ऑनलाईन समजणार आहे. गुणांनुसार प्रवेश निश्चित केला जाईल. त्यामुळे निकोप स्पर्धा आणि विद्यार्थ्यांना न्याय संधी मिळणार आहे. विभागीय उपसंचालक स्तरावर तांत्रिक सहाय्य व मार्गदर्शन, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मदत, अर्जात सुधारणा करण्यासाठी मार्गदर्शन, दाखल करण्यात येणाऱ्या आवश्यक कागदपत्रांची माहिती, OTP किंवा पासवर्ड विसरल्यानंतरच्या अडचणी सोडवणे. महत्त्वाचे मुद्दे याप्रमाणे आहे. विद्यार्थी नोंदणी कालावधी 19 ते 28 मे 2025पर्यंत. अधिकृत वेबसाईट ही आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.